महाराष्ट्र विधानसभेचे निकाल हे धक्कादायक असल्याचे राजकीय नेत्यांनी म्हटले आहे. तसेच या निकालांवर विरोधकांनी शंकाही घेतली आहे. इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन ईव्हीएमवर मोठ्या प्रमाणात शंका उपस्थित केली जात आहे. पुण्यात महात्मा फुलेंचे स्मारक भिडेवाडा येथे ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी आत्मक्लेश आंदोलन करत उपोषण देखील केले. ईव्हीएमवर सर्वाधिक शंका उपस्थित होत आहे. यासंबंधीच्या तक्रारी निवडणूक आयोगाकडे केल्या जात आहेत. विधानसभा निवडणुकीतील पंचवीस उमेदवारांनी ईव्हीएमच्या तक्रारी थेट निवडणूक आयोगाकडे केल्या आहेत. विधानसभा निवडणुकीत एक समान निकाल अनेक ठिकाणी पाहायला मिळाले, तर संध्याकाळी पाच ते सहा या एका तासात वाढलेल्या मतदानाचीही गूढ आहे. यावर विरोधकांनी अनेक पत्रकार अनेक पत्रकार परिषदा घेऊन आक्षेप घेतले आहे. मतमोजणी प्रक्रियेबद्दलही अनेकांनी प्रश्न उपस्थित केले. निवडणूक आयोगाने या सर्व आक्षेपांची दखल घेत विरोधी पक्षांना चर्चेसाठी बोलावले आहे. असे असले तरी पंचवीस उमेदवारांनी आयोगाच्या अडचणी वाढवल्या आहेत. अनेक उमेदवारांनी फेर मतपडताळणीसाठी अर्ज केले आहे. विधानसभा निवडणुकीत अनेक दिग्गजांचा पराभव झाला आहे. यामध्ये काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, माजी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात, पुणे कॅन्टी पुणे कॅन्टोन्मेंटचे उमेदवार रमेश बागवे, शरद पवार गटाचे युगेंद्र पवार, भाजपचे प्राध्यापक राम शिंदे यांचा समावेश आहे. याशिवाय खासदार निलेश लंकेच्या पत्नी राणी लंके यांचा पारनेरमध्ये पराभव झाला. राहुरीचे प्राजक्त तनपुरे, हडपसरचे प्रशांत जगताप, शिरूरचे अशोक पवार, ठाणे शहरचे राजन विचारे यांचाही पराभव झाला. या उमेदवारांनी या उमेदवारांनी निकालावर शंका उपस्थित करत आयोगाकडे फेरपडताळणीची मागणी केली आहे. त्यासाठीचे लाखो रुपये शुल्कही भरले आहे. उमेदवारांनी निवडणुकीवर उपस्थित केलेल्या शंकेमुळे आगामी काळात हे आंदोलन चिघळण्याची शक्यता आहे. ईव्हीएम आणि निवडणूक प्रक्रियेवर असाच रोष वाढत राहिला तर निवडणुकीवरील विश्वासही उडण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोग आता याला कसे उत्तर देतो हे पाहणे महत्त्वाचे आहे.